मी दिगंबर साहेबराव मैंदाड, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, उस्मानाबाद जिल्हा. माझं मूळ गाव हे चोराखळी आहे. आमच्या गावचे जेवढेही सरकारी अधिकारी कर्मचारी आहेत आणि निरनिराळ्या उद्योगामध्ये बाहेरगावाला आहेत, ती ह्या यात्रेला, नंदीच्या यात्रेला चोराखळीला येतातच. आणि चोराखळी गावचं हे पापनास मंदिर जे आहे त्याचं महात्म्य एवढं महान आहे की प्रभू रामचंद्राच्या हाताने इथं शिवलिंगाची स्थापना झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी हे मंदिर बांधलेलं आहे त्यांच्या स्वतःच्या खर्चातून. आणि इथं पाणी, पापनाच्या तळ्याचं पाणी कधीच संपत नाही आणि याचा सर्वांना अनुभव आहे. 72च्या दुष्काळामध्ये देखील पाणी इथलं कमी पडलेलं नाही आणि आता सध्याच्याला पाणी कमी नाही. पूर्ण उस्मानाबाद शहराला मागच्या वेळेस पाणी पुरवलं आहे, आत्तासुद्धा उस्मानाबाद शहराला पाणी पुरेल एवढं आमच्या स्टोरेज टँकमध्ये पाणी आहे. पापनास महाराजाची कृपा असल्यामुळं आमच्या गावावर कधीही दुःखाचं सावट काही येत नाही आणि सर्वांचं दैवत आहे, कुण्या एका जाती धर्माचं नाही. तर आमच्यातले हिंदू मुसलमान एकजुटीनं राहतात. मुस्लिम समाजाच्या लोकांनी देखील देणगी दिलेली आहे पापनास मंदिराला आणि ते पण सहकार्य करतात. आम्ही त्यांचा सण हिंदू आनंदाने साजरा करतो, मुस्लिम लोक पण आमचा हिंदूचा सण आनंदाने साजरा करतात. इथं भेदभाव आमच्या गावामध्ये केला जात नाही. चोराखळी गाव हे जे आमचं गाव आहे, या गावात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झालेला आहे. कारण त्यांच्या मामाचं गाव हे चोराखळी आहे. आणि आजपर्यंत अशी प्रथा आहे की मुलीचं पहिलं बाळातपण आपल्या आजोळीच होतं, मामाच्या गावी होतं. आपल्या बहिणीचं बाळातपण म्हणजे आपल्या मुलीचं बाळातपण आई वडील करतात. तसं आई पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या आईसाहेबांचं पहिलं बाळातपण इथं चोराखळीमध्ये झालेलं आहे आणि त्यांचा जन्म चोराखळीमध्ये झालेला आहे आणि त्यांचं गाव हे चोंडी आहे. असा आमच्या गावचा इतिहास आहे. हे गाव फार आमचं महान आहे.
यात्रेनिमित्त जवळच्या खेड्यापाड्यातली लोक येतात. रात्रभर यात्रा आनंदाने साजरी होते.
नमस्कार, मी चोराखळी या गावातून बोलत आहे. तर आमच्या इथे एक तीर्थक्षेत्र आहे, श्री पापनाश तीर्थक्षेत्र मंदिर. तर आमच्या इथं अशी प्रथा आहे, खूप वर्षापासून, आमच्या आजोबा पणजोबापासून आहे ती. तर नंदी आमच्या गावामधून नंदी पापनासला जातो. पापनाशी श्री पापनाश यांचं लग्न होतं आणि नंतर आज इकडे पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये येतात. पौर्णिमे दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये नंदी येतो. नंतर पापनाशाची मूर्ती त्यांच्यावर स्थापन होते आणि तिथून आज संध्याकाळी मिरवणूक चालू होते. पूर्ण गावाचे नवस वगैरे असतात आणि मी माळी फुलमाळ्याचा आहे, तर माझा मान आहे की माझा हार, आमचा हार देवाला घातल्याशिवाय नंदीची मिरवणूक चालू होत नाही. तर आमचा हा ही मानाचा हार आहे, हा परंपरेबत आलेला आहे. तर ही परंपरा मी अशीच आज आणखीन आजपर्यंत टिकवून ठेवलेली आहे आणि इथूनही मी आहे तोपर्यंत टिकवून ठेवणार, मी अशी शाश्वती देतो. तरी हा कार्यक्रम पूर्ण रात्रभर चालतो. रात्रभर मिरवणूक वगैरे, भारूड असतात, नंतर गवळणी असतात, आणखीन बँजो असतो, DJ असतो. हा फुल कार्यक्रम जे मुंबईला, पुण्याला ह्या गावातली लोकं राहतात, ते सर्वजण आज सर्वजण इथे जमा होतात आणि गुण्यागोविंदाने छानपैकी मिरवणूक होते. आणि मिरवणुकीची समाप्ती पहाटे 5 वाजता रामाच्या मंदिरामध्ये आरती करून नंतरच मिरवणुकीची समाप्ती होते आणि नंतर आमचा हा कार्यक्रम समाप्त होतो. आणि दुसऱ्या दिवशी उद्या येडेश्वरीची यात्रा असते, नंतर आम्ही सर्वजण येडेश्वरीला खडे वेचायला जातो. झालं, हा असा आमचा पारंपरिक आणि खूप वर्षापासून चालत आलेली प्रथा आहे.
किती दिवसापासून चालू आहे
हे जवळजवळ किती 400 वर्ष झाले असेल. 300-400 वर्षाच्या पूर्वीपासून हे चालू आहे. अहिल्याबाई होळकर होत्या त्यावेळेसपासून हे चालू आहे. आमचे आजोबा, पणजोबा, त्यांचे वडील, हे सगळे आम्हाला माहिती आहेत. ही सगळी परंपरा, ती परंपरा आणखी चालू आहे आमची. धन्यवाद.
हां.
नमस्कार, मी दुधाने बोलतो. या गावची परंपरा म्हणजे अहिल्याबाई होळकर यांच्या कारकिर्दीपासून हा चालत आलेला कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये ह्या यात्रेची म्हणजे सुरुवात झालेली आणि ही यात्रा 3 दिवस चालू असते. 3 दिवसात वेगवेगळे कार्यक्रम, पापडाचे भंडारे, मग हर एक प्रकारचे म्हणजे व्यवस्था केलेली असते. आणि आजच्या कार्यक्रमात या उत्सवाला पूर्ण गाव, पंचक्रोशीतील लोक येऊन हा कार्यक्रम हा साजरा होतो.
<laughs>